नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सैफ अली खानवर घरात घुसून हल्ला, पाठीच्या कण्यात अडकला होता चाकूचा तुकडा, हात खांद्याची झाली सर्जरी, संशयिताचा फोटो समोर. देशातल्या मेगा सिटीमध्ये मुंबई सर्वात सुरक्षित, सुरक्षेच्या दृष्टीने अधिक प्रयत्न करू, सैफवरील हल्ल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी आरोपीची ओळख पटवली, ताब्यात घेण्यासाठी दहा पथके वेगवेगळ्या दिशेने, मुंबई पोलिसांची माहिती. अजित पवार आणि शरद पवार एकाच मंचावर एकमेकांकडे पाहणेही टाळले. बारामतीत कृषी दोन हजार पंचवीस भव्य कृषी प्रदर्शनाला सुरुवात. गोंदियात पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःवर गोळी झाडत केली आत्महत्या, कारण मात्र अद्याप अस्पष्ट. बारामतीसारखाच विकास मतदारसंघात करणार, सकाळी सहा वाजता सुरू होते काम, panakaja_munde अजित पवारांच्या कामाने भारावल्या. आणि केंद्राची आठव्या वेतन आयोग स्थापनेला मंजुरी, दोन हजार सव्वीस पासून लागू होतील शिफारशी, पुन्हा महागाईचा भडका उडणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. परळीत आल्यानंतर राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री dhananjay_munde यांनी नेहमीप्रमाणे आजही परळी येथील आपल्या जगमित्र या कार्यालयामध्ये बसून मतदारसंघातून व मतदारसंघाबाहेरून आलेले नागरिक, कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यांच्याशी संवाद साधत त्यांची कामे व अडचणी समजून घेतल्या, तसेच ती मार्गी लावण्याबाबत संबंधितांना योग्य त्या सूचना देत ती कामे मार्गी लावली. जागच्या जागीच कामे मार्गी लावण्याच्या शैलीमुळे dhananjay_munde यांच्या जनता संवाद उपक्रमास नेहमीच गर्दी पाहायला मिळते. आजही dhananjay_munde हे जगमित्र कार्यालयात दाखल झाल्यानंतर पदाधिकारी व कार्यकर्ते त्याचबरोबर परळी व परळी बाहेरील नागरिकांनी जगमित्र हे dhananjay_munde यांचे कार्यालय गजबजलेले पाहायला मिळाले. मंत्री dhananjay_munde हे परळीत आल्यानंतर नियमित प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनालाही जातात. आजही त्यांनी सर्वप्रथम बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेतल्यानंतरच ते जनता संवाद उपक्रमासाठी त्यांच्या जगमित्र या कार्यालयात दाखल झाले. परभणी जिल्ह्यातील पाथरी बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांच्याविरुद्ध दाखल झालेल्या जुन्या प्रकरणात नखाते यांचे संचालक पद रद्द करण्याचा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था परभणी यांनी काढलेला दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा आदेश छत्रपती संभाजीनगरचे विभागीय सहनिबंधक शरद जरे यांनी रद्द केला आहे. त्यामुळे श्री अनिल नखाते यांची सभापतीपदी वर्णी कायम राहिली आहे. तसेच हे प्रकरण फेरनिर्णयार्थ प्रतिप्रेषित करण्यात आले आहे असे ही आदेशात नमूद केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी.
आणि आता बातमी व्यापाऱ्यावरील प्राणघातक हल्ल्याची. अंबाजोगाई शहरातील अज्ञात हल्लेखोरांनी श्री सुजित श्रीकृष्ण सोनी या तरुण व्यापाऱ्यावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना दिनांक पंधरा जानेवारी रोजी रात्री सव्वा नऊच्या सुमारास घडल्याने अंबाजोगाई शहरात एकच खळबळ उडाली आहे. सुजित श्रीकृष्ण सोनी यांची नगर परिषद परिसरात कोलगेटसह अन्य कंपन्यांची एजन्सी असून ते रात्री नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान आपली दुकान बंद करून दुचाकीवरून घरी परत जात असताना शासकीय विश्रामगृहाच्या पुढे पोलीस कॉलनी नजीक मोबाईल आल्याने बोलत थांबले असता पाठीमागून दुचाकीवर आलेल्या अज्ञात तीन हल्लेखोरांनी त्यांच्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्या डोक्याला व हाताच्या बोटावर गंभीर मार लागला आहे. त्यांच्यावर अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. सुजित श्रीकृष्ण सोनी हे व्यापारी असल्याने त्यांना लुटण्याच्या उद्देशानेच हा हल्ला केला असल्याचा प्राथमिक अंदाज असून या घटनेने मात्र अंबाजोगाई शहरात खळबळ उडाली आहे. आणि आता बातमी बीड एल सी बीने केलेल्या धडाकेबाज कारवाईची. श्रीमती पल्लवी काकडे, व्यवसाय नोकरी, राहणार साबला, तालुका केज, हल्ली मुक्काम चंद्रपूर यांच्या तक्रारीवरून दिनांक तीन अकरा दोन हजार चोवीस रोजी बीड बस स्थानक येथे संभाजीनगर ते अंबाजोगाई बसमध्ये त्यांच्या बॅगमधील सोन्याचे विविध दागिने सोळा दशांश एक तोळे किंमत अंदाजे दहा लाख सोळा हजार रुपयाचे अज्ञात चोरट्याने चोरून नेले होते. त्यावरून पोलीस स्टेशन शिवाजीनगर बीड येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहितेप्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. बीड एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी त्यांच्या अधिपत्याखालील पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर व पथकाला आदेशित केले. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक खटावकर यांना दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा शिल्पा गब्या चव्हाण राहणार पाथर्डी जिल्हा अहिल्यानगर हिने केला असून ती शिरूर कासार येथे आहे. संशयित महिलेचा अभिलेख तपासला असता सदर महिलेला अशा प्रकारचे चोरी करण्याची सवय असल्याने सदर महिलेचा शिरूर कासार भागात जाऊन शोध घेऊन शिरूर येथून तिच्या बहिणीच्या घरातून तिला ताब्यात घेऊन तिच्याकडे बारकाईने विचारपूस केली असता तिने गुन्हा केल्याचे कबूल केले. तिला पोलीस स्टेशन शिवाजीनगर यांच्या ताब्यात देण्यात आले असून तिच्या ताब्यातून एकूण दहा तोळ्याचे दागिने किंमत अंदाजे पाच लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, एल सी बी बीडचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, तुळशीराम जगताप, मनोज वाघ, कैलास ठोंबरे, राहुल शिंदे, अशोक दुबाले, दिलीप खांडेकर, महिला पोलीस हवालदार सुशीला हजारे, पोलीस नाईक विकास वाघमारे, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, अलीम शेख, अश्विन कुमार सुरवसे, सुनील राठोड व मांजरे यांनी मिळून केले आहे.
मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार बीड येथील प्रगती विद्यालय बालेपीर येथे कार्यरत असणाऱ्या संस्कृत शिक्षिका सौ सपना नितेश अग्रवाल यांना रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे पार पडलेल्या सोहळ्यामध्ये प्रदान करण्यात आला. सौ सपना नितेश अग्रवाल यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बीड तालुक्यातील गुंदावडगाव येथील मूळ रहिवासी असलेल्या मराठी चित्रपट व वेब सिरीजमध्ये दमदार काम करून प्रेक्षकांच्या मनात घर करणाऱ्या सिने अभिनेत्री सुरेखा डोंगरदिवे यांना मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने दिला जाणारा प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय आदर्श अभिनेत्री पुरस्कार दिनांक बारा जानेवारी रोजी माजी आमदार उषाताई दराडे, हबप राधाताई महाराज, हबप मोहन महाराज खरमाटे, समाजसेवक संजय कोठारी व इतर मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनेत्री डोंगरदिवे यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंती आणि प्रकल्पाच्या वर्धापन दिनानिमित्त अनाथांचे घर पसायदान सेवा प्रकल्प यांच्या वतीने अतिशय प्रतिष्ठेचा समजला जाणारा स्वामी विवेकानंद युवा गौरव पुरस्कार सामाजिक क्षेत्रातील श्री दत्तामामा बारगजे, शांतिवनचे श्री दीपक काका नागरगोजे, श्री दत्ताजी नलावडे, श्री विलास व सौ जयश्री विधाते, पत्रकार अशोक खाडे, पसायदान प्रकल्पाचे सर्वेसर्वा श्री गोवर्धन दराडे, रंजनाताई दराडे व इतर मान्यवरांच्या हस्ते अंबाजोगाई येथील संकल्प संस्थेला प्रदान करण्यात आला. यावेळी श्री कैलास भागवत चोले व सौ रेखा कैलास चोले यांनी सन्मान स्वीकारून पसायदान सेवा प्रकल्पाची कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी संकल्प संस्थेचे मार्गदर्शक श्री पंडित चव्हाण सर, श्री प्रकाश शिंदे सर, सौ संध्या शिंदे मॅडम तसेच संकल्प परिवारावरती प्रेम करणारे मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल चोले दाम्पत्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.